नमस्कार मंडळी, कणकेचा केक कसा केला ते सांगते. साहित्यामध्ये 1.5 वाट्या कणिक, 1 वाटी गूळ. हा गूळ मी आधी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर 8 ते 9 खजूर कट करून घेतले. आवडीनुसार ड्रायफ्रूट, 3 चमचे तेल घेतलेले आहे. इकडे मी ऑलिव्ह ऑइल घेतले आहे, तुम्ही दुसरे तुमच्या आवडीचे तेल इकडे वापरू शकता. एका मोठ्या बाउलमध्ये आधी 1 वाटी गूळ, त्यानंतर कट केलेले खजूर, त्यानंतर 3 चमचे ऑलिव्ह ऑइल, ड्रायफ्रूट्स, 1 छोटा चमचा बेकिंग सोडा, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर, हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये घेऊन ते छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये बरोबर 1.5 वाट्या पीठ चाळून घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून त्यामध्ये गरम पाणी थोडं थोडं घालून मिश्रण एकसारखं हलवत राहिले. साधारण 2 मिनटं हे मिश्रण आपल्याला हलवायचं आहे आणि पाणी बरोबर मोजून अर्धा ग्लासच आपल्याला घालायचा आहे. आणि हे छान हलवल्यानंतर एका बेकिंग ट्रेमध्ये हे मिश्रण टाकून वरून ड्रायफ्रूट्स पेरले आणि एकीकडे 350 डिग्री फॅरेनहाईटला ओव्हन गरम करून घेतलं आणि ओव्हनमध्ये 30 मिनिटांसाठी हा केक बेक करायला ठेवला. तुम्हाला हा केक गॅसवर किंवा कुकरमध्ये सुद्धा करता येईल आणि त्यासाठी तुम्हाला मंद आचेवर हा केक 40 ते 45 मिनटं बेक करण्यासाठी तुम्हाला लागतील. आणि केक गार झाल्यानंतर तो कट करून घेतला. मुलांना हा केक खूप आवडला. तुम्हीसुद्धा हा केक नक्की करून बघा. धन्यवाद.